देवडी येथील तरुणाची दारूच्या नशेत गळफास घेऊन आत्महत्या. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका देवडी येथील युवकाने दारूच्या नशेत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव सचिन असून तो अठ्ठावीस वर्षाचा होता. त्याचा व्यवसाय ड्रायव्हिंग हा होता. त्याचे आई वडील शेतमजुरी करतात. मुलाचे आई वडील कामानिमित्त घराबाहेर पडल्यानंतर दुपारी एक वाजाच्या सुमारास त्याने गळफास घेतला असावा असा अंदाज दर्शवला जातोय. त्याने गळफास घेण्याआधी उजव्या हातावर ब्लेडने कट मारून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केल्याचंही दिसून आलंय. साधारणपणे साडेपाच वाजण्याच्या सुमारास मुलाच्या आई वडील कामावरून आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. दरम्यान गावातील लोकांनी फोन करून मोहोळ पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी हलवण्यात आलंय. दारूच्या नशेत हा प्रकार घडल्याचं प्राथमिक माहिती समोर येते. आत्महत्येचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. पुढील तपास मोहोळ पोलीस करत आहेत. Bureau report, Jansabut news, Mohol. Jansabut news च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.